हॅलो.
हा, श्री स्वामीसमर्थ निलेश दादा, बिजी आहेत का हो काही?
श्री स्वामी समर्थ. नाही, बोला की, बोला.
ऐका ना दादा, काय झालं, माझ्याकडून एक चूक घडली बरं का. म्हणजे कसं झालं माहितीये का, मी स्वामी समर्थाच्या एका ग्रुपवरती होते, ती त्या ग्रुपवरती एक वाडेकर गुरुजी गाणगापूर असा म्हणून मेसेज होता आणि त्याचे अनुभव वाचले मी बरं का.
हम्म.
आणि मग त्याला मी फोन केला, तर त्यांनी देवाचं नाव असं खूप घेऊन असं पटवून दिलं मला. आणि मग म्हणे ते मी घर घेऊन तुमची पूजा करतो, असं करतो, असं करतो, म्हणून मी ना त्याला साडेसहा हजार रुपये दिले. आणि असं तो मला आठ दिवसापासून घुमवतो बरं का.
बापरे. बरोबर.
आज आज येतो, उद्या येतो, आणि त्यांनी तिका पैसे देईन आणि मी व्याजाने काढलेले पैसे ते मला पूजा म्हणलं आपली काहीतरी होईल, तो देईल का हो वापस?
बापरे.
तुमच्याच्याने काय झालं तर?
नाही देणार, नाही देणार, नाही देणार.
नाही का?
गेले ते पैसे आता.
नाही आपलं काही से- सेवा वगैरे घेऊन जर होत असलं काही तर त्याचं मन परिवर्तन.
नाही नाही नाही, पोलीस केस करा, त्याला मेसेज टाकून द्या. हा.
त्याला टाकली मेसेज, मी म्हणलं सायबर क्राईम कराल काय, ते म्हणते काय करायचं ते करा.
हा, गेले गेले ते पैसे. का हो ताई, तुमचा एवढा जवळचा राहून मी तरी तुम्ही तुमचा विश्वास नाही माझ्यावर काय?
हा ना. अहो ते कधी कधी डोक्यात ना, नाही नाही विश्वास आहे निलेश भैया, तसं नाही, मग नसतं मग तसं केलंच नसतं.
बघा, आजपर्यंत मी तुमचे सगळे फोन उचलले.
हा, उचलतात ना तुम्ही, असं नाही झालं.
आजपर्यंत कधी मी टाळटाळ केलं नाही तुम्हाला.
त्यांनी काय म्हणले माहितीये का, वास्तुपूजा आहे, अशा पाच पूजा ते म्हणे मी साडेसहा हजार मध्ये करून देतो. मग माझा विश्वास बसला हो निलेश भैया, बाकीचं काहीच नाही तसं. आणि मी कधी काय अडचण आली तर तुम्हाला कॉल करते की नाही, असं असतं ना ते.
हे असे बरेच लोक लुबाडू आहेत, बरेच लोक याच्याने धर्माची हानी होते, आपल्या हिंदू धर्माची हानी होते.
हा. हो ना, अहो त्याचं ना त्यांनी मला स- अं, आपलं दत्ताच्या पादुका पाठवायचा, स्वामी समर्थाचा फोटो पाठवायचा, विश्वास बसला ना मग माझा. असं झालं म्हणलं बापरे, खूप मोठे महाराज दिसतात ते अनुभवातून.
खूप नाही <laughs> बापरे. हे सगळे लुबाडू आहेत. खूप सारे लोक बसले खेड्यागावात बसले आहेत आणि मंदिरं काही काही बांधून ठेवले आहेत.
बघा.
त्याच्याशी काही नाही, त्याच्याशी आपल्याला काही घेणं देणं नाही. शेवटी याच्याने धर्मा धर्माची बदनामी होते.
हा मग ते स्वामी समर्थ पण बदनाम होईल ना तशाने.
हो, आणि लोकांना रडू रडून रडून सांगतात महाराज असे प्राप्त करतात, असे प्राप्त झाले महाराजांना मला असं दिलं, तसं दिलं.
हो हो.
आणि मी
आणि त्याचं नाव वाडेकर गुरुजी सांगतो, पण वाडेकर गुरुजी नाही बरं का, त्याचं ना ट्रू कॉलर वर वेगळंच नाव होते, कोणतं तरी जाधव म्हणून असं आहे ते.
<laughs> बरोबर ना. तर असे बरेच लोक आहेत की लोकांना भावनिक करतात आणि रडतात.
हा, मी काल लावलं होतं तुम्हाला, पण तुमचा बंद होता काल, मग म्हणलं ह्यांचा सल्ला घ्यावा, काय होतं बघावं तरी असं.
हो, हो. आणि लोकांना भावनिक साथ घालतात आणि लोकांकडून पैसे उकळण्याचं कार्य हे चालू आहे.
हो हो. नाही मला वाटतं त्याला काही येत असेल का, त्यांनी माझे फोटो पण मागवले होते बरं का.
नाही नाही, त्याला काही मी बसलो आहे ना, मी आहे ना तुमच्यासाठी.
हा.
त्याने त्याला कितीही काही करू द्या, मी आहे ना तुमच्यासाठी. तुम्ही काय काळजी करता ताई?
बरं बरं, चालेल चालेल.
तुमचा भाऊ सदैव तुमच्या पाठीशी आहे महाराजां साक्षी म्हणून.
बरं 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 दादा, ठीक आहे.
काही काळजी आता याच्या पुढे लक्षात ठेवायचं, कुठल्याही गोष्टी वायफळ खर्च करायचा नाही.
हा. हा.
सगळ्या गोष्टी पैशाने होत नाही.
नाही नाही, बरोबर आहे.
हा, सगळ्या गोष्टी लिंबू, तावीज, दोरे, धागे, चेडे गोष्टीने होत नाही.
हा. हो. नाही नाही, बरोबर आहे.
महाराजांचं नामस्मरण करत राहा, तुम्हाला आपोआप आपोआप तुम्हाला मार्ग सापडेल.
नाही करत राहते ना. हा. हो.
कोणालाही बळी पडू नका. तुम्ही माझ्या बहिणीसारखा आहात.
बरं बरं.
कोणाला भावनिक हा, कोणी भावनिक झालं.
हो हो, नाही म्हणूनच तुमचा सल्ला घेतला मी. आता विषय सोडून देते त्याला, कॉल नाही करत, त्याचा फोन चालू आहेत बरं का, म्हणजे तो त्याची आणखीन कोणी कंप्लेंट केलेली दिसत नाही.
हम्म. हो.
नाही, नाही. देणार तो. तुम्ही द- सांगा त्याला पोलीस कंप्लेंट करते आणि एक गोष्ट काळजी घ्या, जी कोणी भावनिक केलं, कोणी रडून सांगितलं की महाराज असे प्राप्त होतात, असं होतं, मला महाराजांनी असं दिलं, कोणालाही ब- भावनिक साथ घालायची नाहीये.
हम्म. हा.
लोक लुटतात आणि याच्याने धर्माचा आघात होतो.
बरं बरं. हो ना हो, मी ते बचत गटाचे काढले नसताना मला बी काय बुद्धी सुचते असे काहीतरी चाळे करायचे वगैरे.
काही काळजी करू नका, काही काळजी करू नका. सगळं व्यवस्थित आहे. महाराजांवर विश्वास ठेवा. मी बसलेलो असताना काय इकडे तिकडे गेलेत तुम्ही, मला समजायला मार्ग.
हो. तेच समजा ना मला असं काय झालं म्हणून म्हणूनच तुम्हाला विचारलं त्याला काही येतं की काय.
नाही नाही, जाऊ दे ते, ज्या गोष्टी झाल्या ते गेल्या. समजा की तुमच्या पोराबाळांच्या डोक्यावरून ओवाळणी तुम्ही टाकून दिली.
जाऊ दे, आपण म्हणू की आपण कुठं गाणगापूरला अन्नदान केलं.
हो.
नाही तर काय.
असं समजून घ्या, असं समजून घ्या.
हो हो, चालेल दादा.
पण त्याला सबक शिकवा, त्याला पोलीस कंप्लेंट करा आणि देऊन द्या पोलीस कंप्लेंट.
हा, ते सायबर क्राईमच करणार.
हा, पोलीस कंप्लेंट करून द्या. पोलीस कंप्लेंट केली तर काही अडचण नाही, जाऊन चाललं जायचं.
हो हो.
करून द्या पोलीस कंप्लेंट.
हो हो, चालेल. हा.
ओके ताई, काळजी घ्या. दत्तगुरु महाराज सदैव तुमच्या पाठीशी आहेत.
हो हो, श्री स्वामी समर्थ. हो हो, श्री स्वामी.